नमस्कार, जय ज्योती, जय सावित्री. सावित्रीशक्तीपीठ पुणे, महाराष्ट्र. मी राष्ट्रीय उपाध्यक्ष शीला चर्जन. मैत्रिणींनो, सावित्रीशक्तीपीठ हे सावित्रीच्या विचारांचं शक्तिपीठ. आज नवरात्रीचा पाचवा दिवस, पाचवा दिवस, पाचवी माळ, स्त्री शक्तीचा जागर. आपल्या सावित्री शक्तिपीठातील लेकींनी 9 दिवस सावित्री आईच्या विचारांचा, तिच्या तत्वाचा जागर करायचे ठरवले. म्हणजे काय, तर तिचे अष्टपैलू व्यक्तिमत्व समाजाला कसं हितावह ठरतील त्यासाठी प्रत्येक दिवस तिच्या विचाराची माळ आपण आपल्या व्हिडिओद्वारे गुंफण करीतच आहोत. पण मला असं तुम्हाला सांगायला आनंद होतो की नवरात्रोत्सवामध्ये फुले दाम्पत्यांच्या विचारांचे पाईक असलेले नवदुर्गा मंडळ नाचणगाव या ठिकाणी 7 तारखेला ज्योतिबाची सावली सावित्री माऊली या नाटकाचे सादरीकरण होणार आहे. आमचा हा प्रीमियर शो पुणे येथील फुले समताभूमीवर पार पडला आणि त्यानंतर रसिकांच्या आग्रहास्तव आज नाचणगाव, जिल्हा वर्धा या ठिकाणी सादर करीत आहोत. अभिनेत्री अपूर्वाताई सोनार यांनी लिहिलेले फुले दाम्पत्यांचे विचार, त्यांच्या विचाराने घडलेली क्रांती या 2 अंकी नाटकातून आम्ही प्रेक्षकांसमोर सादर करत आहोत. या नाटकामध्ये मुख्य भूमिका अभिनेत्री अपूर्वाताई सोनार ह्या सावित्री आईच्या भूमिकेमध्ये, तर जयकुमार चर्जन सर हे ज्योतिरावांच्या भूमिकेमध्ये, त्याचबरोबर ज्योतिरावांचे वडील म्हणजे गोविंदराव यांची भूमिका करत आहेत रसे सर, तर सगुणा म्हणजे ज्योतिरावांची आत्या, तर सगुणाच्या भूमिकेमध्ये मी स्वतः शीला चर्जन. अशी ही फुले दाम्पत्यांच्या विचाराने घडलेली क्रांती, ते एक एक प्रसंग फुलेच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही सादर करीत आहोत. सत्यशोधक समाजाची स्थापना करून समाजामध्ये एक वैचारिक क्रांती कशी घडली ती या नाटकामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला बघूया. जय ज्योती, जय सावित्री.